नमस्कार मित्रांनो, ऑडिओवाला फॅमिलीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण येणाऱ्या कंबाईन पूर्व दोन हजार पंचवीससाठी रिव्हिजन सुरू सिरीज सुरुवात केली आहे, ज्यात आपण कंबाईनच्याच पूर्व एक्झामचे पी वाय क्यू Analysis घेत आहोत, ते पण डिटेल एकदम. तर आपला मागील व्हिडिओ पॉलिटीच्या पी वाय क्यू Analysis ॲनालिसिसला चांगला प्रतिसाद दिल्यामुळे आपला खूप खूप आभारी आहोत. आज आपण बघणार आहोत कंबाईन पूर्व दोन हजार पंचवीससाठी हिस्ट्रीचे दोन हजार चोवीस कंबाईन प्रीचे पी वाय क्यू Analysis. यातला पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी योग्य विधानांच्या पर्यायांची निवड निवड करा. विधान अ, भारतात पहिली सुती कापडाची गिरणी मुंबई येथे सुरू झाली. हे बरोबर आहे मित्रांनो. भारतात पहिली तागाची गिरणी रिश्रा येथे सुरू झाली, हे पण बरोबर आहे. भारतातील पहिली सुती कापड गिरणी कावसजी नानाभाई यांनी सुरू केली, हे पण बरोबर आहे. यांनाच दावर असेही म्हटले जाते, कावसजी नानाभाई दावर. हे याचा आन्सर येतं वरीलपैकी सर्व, तिन्हीच्या तिन्ही बरोबर. अशाच प्रकारचे अजून पहिल्यांदा तयार झालेल्या गोष्टी आपण बघूयात. पहिला लोह पोलाद कारखाना तो कुठे झाला तर कुल्टी, बंगाल या ठिकाणी. तर पहिला साखर कारखाना हा सारण हा बिहारमध्ये झाला. पहिला खत कारखाना हा राणीपेठ, जे की तमिळनाडूमध्ये ठिकाण आहे. आणि पहिला सिमेंट उद्योग हा पोरबंदर, गुजरात येथे स्थापन झाला. आता पुढचा प्रश्न, कोल्हापूर येथील सत्तावीसव्या पलटणीतील हिंदी शिपायांनी खालीलपैकी कोणाच्या नेतृत्वाखाली एकतीस जुलै अठराशे सत्तावन्नचे बंड केले? तर मित्रांनो, याचा आन्सर जर आपल्याला माहिती पण नसतं तरी आपण फक्त क्वेश्चन नीट वाचून पण देऊ शकलो असतो. इथे विचारलं आहे तर कोणाच्या नेतृत्वाखाली, नेतृत्व एकाच व्यक्तीचं असणार आणि ऑप्शनमध्ये बघितल्यानंतर एकच ऑप्शन असं भेटतं की फक्त अ, म्हणजे आपण डायरेक्ट आन्सर देऊ शकलो असतो की रामजी शिरसाट. तरी आपण याचं पूर्ण अनालिसिस करूयात. रामजी शिरसाट या यांचा उठाव मोडून काढला तो जेकब या अधिकाऱ्याने. त्यांच्यावर तीनशे रुपयाचं बक्षीस ठेवण्यात आलं होतं आणि त्यांना पावशी या जंगलात गोळी मारण्यात आली. अशाच प्रकारचे महाराष्ट्रात कोणते कोणते उठाव झाले इतर ते आपण बघूयात. औरंगाबादमध्ये आत्ताचं संभाजीनगर येथे फिदा अली यांनी उठाव केलेला, उठावाची तयारी केलेली, पण नेमकं उठावाच्या दिवशीच वादळी पाऊस आल्यामुळे हा उठाव रद्द करण्यात आला. नंतर खानदेशातील भिल्ल काजी सिंग, मोवा सिंग, भीमा नाईक आणि दौलत सिंग यांनी उठाव केले खानदेशामध्ये. यातील काजी सिंग जे होते ते काजी सिंग हे ब्रिटिश सैन्यात नोकरीवर होते.
आणि भिल्ल आणि इंग्रज आणि इंग्रजांमध्ये अंबापानीची लढाई झाली होती, अंबापानी. नंतर जमखिंडी येथे रामचंद्र पटवर्धन म्हणजे आप्पासाहेब यांनी उठाव केला होता. या उठावाच बिमोड केलं ते कार या इंग्रज अधिकाऱ्यांनी. नंतर सुरापूरमध्ये राजे व्यंकप्पा नाईक बेहरी यांनी उठाव केला, तर हा मोडून काढला तो कॅम्पबेल यांनी. नंतर पेठमध्ये भगवंतराव निळकंठराव देशमुख यांनी उठाव केला, तर तो मोडून काढला ग्लासपूल या अधिकाऱ्याने. नंतर नरगुंद येथे बाबासाहेब भावे यांनी उठाव केला आणि तो मोडून काढला तो मालकम यांनी, मालकम. नंतर मुधोळ येथे हुलुक बेरड जमातीने उठाव केला, तर तो कॅप्टन केर या इंग्रज अधिकाऱ्याने मोडून काढला. नंतर नागपुरात इनायतुल्ला खान, विलायत खान आणि दिदार खान यांनी उठाव केला नागपुरात सीताबर्डी येथे. कोल्हापूरमध्ये रामजी सिरसाट यांनी उठाव केला होता. नंतर कोल्हापुरातच चिमा साहेब यांनी पण उठाव केलेला होता, ज्यांनी तेथील सैनिक गोळा करून हा उठाव केला. आता पुढचा प्रश्न, सती प्रथेबद्दल शास्त्राच्या संमतीने केला खून असे खालीलपैकी कोणी म्हटले? तर ऑप्शन एक लॉर्ड बेंटिंक, ऑप्शन दोन महात्मा फुले, तीन राजाराम मोहन राय आणि ईश्वरचंद्र विद्यासागर. तर मित्रांनो, जर आपण एक लॉजिक लावलं की शास्त्राच्या संमतीने केलेला खून बेंटिंक यांनी तर सतीबंदीचाच कायदा केला होता, म्हणून हे शक्यता नाकारू शकतो आपण. महात्मा फुले यांच्या काळात सती जाण्याची प्रथा ही बऱ्यापैकी बंद झाली होती, त्यामुळे त्यांचा विरोध करण्याचा अर्थच बऱ्यापैकी येत नाही. आणि ईश्वरचंद्र विद्यासागर यांचं विधवा विवाहाबद्दल जास्त हे असल्यामुळे आपण आन्सर तीन देऊ शकतो, राजाराम मोहन राय असं. तर आपण बाकीचे बघून घेऊयात. बेंटिंक यांनी सतीबंदी डिसेंबर अठराशे एकोणतीसमध्ये केली होती बंगालमध्ये, आणि नंतर एकोणावीस अठराशे तीसला मद्रास आणि बॉम्बे येथे लागू केली. पण एका व्यक्तीने यांना सतीबंदीचा कायदा लागू केल्यामुळे विरोध केला होता, ते म्हणजे राधाकांत देव यांनी विरोध केला. आपण राजाराम मोहन राय यांच्याबद्दल थोडीशी माहिती बघूयात.
अठराशे पंधरामध्ये आत्मीय सभा नावाची स्थापना केली. नंतर अठराशे अठ्ठावीसमध्ये यांनी ब्राह्मो समाज स्थापन केला, अठराशे अठ्ठावीस. तर या ब्राह्मो समाजाबद्दल क्वेश्चन येतात. तर ब्राह्मो समाजाचे सचिव होते ताराचंद चक्रवर्ती. तर या समाजाचे आठवड्याची प्रार्थना घ्यायचे ते रामचंद्र विद्याबागीश, ते दर शनिवारी घ्यायचे. राजाराम मोहन रॉय यांनी वेदांतसार नावाचा ग्रंथ लिहिला होता. अकबर दोन यांनी त्यांना इंग्लंडला पाठवलं होतं, किती राजा पदवी देऊन पेन्शनच्या मागणीसाठी. अठराशे सतरा साली यांनी हिंदू कॉलेज स्थापन केलं आणि राजाराम मोहन रॉय यांनीच इंग्लंडमध्ये हाऊस ऑफ कॉमनमध्ये साक्ष दिली. बेंथम याने राजाराम मोहन रॉय यांना मानवजातीचा सेवक असे संबोधले होते. तर सतीप्रथा बंद करण्यासाठी अर्ज केला होता ते दोन व्यक्ती, राजाराम मोहन रॉय आणि जगन्नाथ शंकरशेठ. पुढचा प्रश्न, पुढील जोड्या लावा. प्रार्थना समाज, सत्यशोधक समाज, सार्वजनिक सभा आणि आर्य समाज. मित्रांनो, याच्यावर नेहमी कंबाईन पूर्वाला एक क्वेश्चन असतो म्हणजे असतोच. जर आपण डिटेल बघूयात. प्रार्थना समाज हा स्थापन झाला होता अठराशे सदुसष्टला मुंबई येथे, तर कोणी आत्माराम तर्खडकर यांनी स्थापन केलेला. सत्यशोधक समाज अठराशे त्र्याहत्तरला स्थापन झाला पुणे येथे, तो महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्थापन केला. सार्वजनिक सभा अठराशे सत्तर साली स्थापन झाली पुणे येथे, ती स्थापन केलं गवा जोशी यांनी. आणि आर्य समाज अठराशे पंच्याहत्तर साली स्थापन झाला मुंबई येथे, ते पण स्वामी दयानंद सरस्वती यांनी स्थापन केला. अशा प्रकारच्या बऱ्याच संस्था विचारल्या जातात, तर आपण ते बघूयात. अठराशे अठ्ठावीस साली ब्राह्मो समाज, अठराशे अठ्ठावीस साली ब्राह्मो समाज हा बंगालमध्ये स्थापन झाला, स्थापन केला रा राजाराम मोहन रॉय यांनी. अठराशे चौवेचाळीस साली मानवधर्म सभा सुरत येथे स्थापन झाली, ती स्थापन केली दादोबा तर्खडकर आणि दुर्गाराम मंछाराम यांनी. अठराशे अठ्ठेचाळीस साली ज्ञानप्रसारक सभा ही स्थापन झाली, ती मुंबईला स्थापन केली ती आत्माराम तर्खडकर यांनी. अठराशे एकोणपन्नास साली परमहंस सभा स्थापन झाली मुंबई येथे, ती एक स्थापन केली ती दादोबा तर्खडकर यांनी. अठराशे सत्त्याण्णव साली रामकृष्ण मिशन स्थापन झाले बंगालमध्ये, ते कोणी केले तर विवेकानंद, स्वामी विवेकानंद. आणि एकोणावीसशे पाच साली भारत सेवक समाज तो स्थापन केला गोपाळकृष्ण गोखले यांनी. आणि भारत सभा समा भारत सेवक समाजाचे वाक्य होते की साम्राज्याअंतर्गत स्वराज्य मिळावे ही इच्छा होती त्यांची. आणि प्रार्थना समाजाबद्दल प्रश्न येतात, ते जर आपण थोडं डिटेल बघूयात. तर प्रार्थना सभा स्थापन केली ही तर्खडकर यांनी, तर्खडकर बंधू म्हणजेच आत्माराम तर्खडकर, दादोबा तर्खडकर, त्यांच्यासोबत होते भांडारकर आणि न्यायमूर्ती रानडे. प्रार्थना समाजाचे सचिव होते बाळ मंगेश वागळे. त्यांची कोणाच्या प्रेरणेने स्थापना केली तर केशवचंद्र सेन यांच्या प्रेरणेने ही प्रार्थना सभा स्थापन झाली आहे. प्रार्थना सभा हा वारसा कोणाचा मानला जायचा तर भागवत धर्माची वारसा असा मानला जायचा, जो जुनी भागवत धर्माची शाखा शाखा म्हणून असे मानले जायचे. प्रार्थना समाजाचे मुखपत्रक होते ते सुबोध पत्रिका. न्यायमूर्ती रानडे हे जुन्या भागवत धर्माची शाखा मानत प्रार्थना समाजाला. यांच्या शाखा होत्या मुंबई, पुणे, वाई आणि खार इथे शाखा होत्या यांच्या. आता पुढचा प्रश्न, एकोणीसशे नऊ मध्ये कामगार हितवर्धक सभा या संघटनेची स्थापना करून कामगारांना शिक्षण, कायदेविषयक सल्ला देण्याचे काम खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने केले? मित्रांनो, अशा प्रकारचे क्वेश्चन सहसा आपल्याला लक्षात येत नाहीत, कारण आपण एवढं डिटेल माणसं लक्षात ठेवू शकत नाहीत की कोणी कोणी स्थापना केली. तर आपण ऑप्शननुसार पण जाऊ शकतो. जर आयोगाने असे चार प्रकारचे ऑप्शन दिलेत तर त्याच्यामध्ये नेहमी तीन नंबर आणि चार नंबरमध्येच चुकीचा पकडायचा प्रयत्न करायचा. जर समजा आपण विधान ड चुकीचा पकडलं तर तसं ऑप्शन येत नाही, म्हणून आपण विधान क चुकीचं जर पकडलं तर ऑप्शन तीन हे देता येतं आपल्याला आन्सर. आपण एक आणि दोन का ना करू शकतो की दोनच व्यक्ती नसणार आहेत, तर ते मॅक्झिमम व्यक्ती घेऊन जायचं आपण. तर कामगार हितवर्धक सभा एकोणीसशे नऊला स्थापन झाली. तर याचा मुख्य पाया होता तो कामगार म्हणजे जॉबर लोक, जे त्यावेळेस क कामं करायचे. नंतर यांचं मुख्य केंद्र होतं ते मुंबईतील परळ, चिंचपोकळी, डिलाईन रोड हे होते. आणि यांचा जो मानाजीचा वाडा हा सभा हॉल होता, जो त्यांचा केंद्रबिंदू मानलं जायचं. तर कामगार कामगारांबाबतच इंग्रज सरकारने त्यावेळेस फॅक्टरी ॲक्ट आणले होते. तर ते फॅक्टरी ॲक्टला कमिशन नेमलेले होते. मग त्या फॅक्टरी ॲक्टसाठी कोणकोणते कमिशन नेमण्यात आले ते आपण बघूयात. अठराशे एक्क्याऐंशीचा जो फॅक्टरी ॲक्ट आहे पहिला, त्याच्यासाठी कमिशन नेमण्यात आलं ते अबुथनॉट. या कमिशनच्या शिफारसीनुसार पहिला फॅक्टरी ॲक्ट लागू करण्यात आला. नंतर दुसऱ्या फॅक्टरी ॲक्टसाठी लेथ ब्रिज हे कमिशनर नेमण्यात आले आणि त्यांच्या शिफारसीनुसार दुसरा फॅक्टरी ॲक्ट लागू करण्यात आला. याच काळात म्हणजेच एकोणावीसशे अठराशे नव्वद साली रविवारची सुट्टी मिळावी हे पहिल्यांदा मान्य करण्यात आलं. नंतर एकोण एकोणावीसशे अकराचा जो तिसरा ॲक्ट होता फॅक्टरी ॲक्ट, त्याच्यासाठी स्मिथ कमिशन नेमण्यात आले होते.
तर अशाच प्रकारच्या आपण इतर संस्था पण बघूयात की जेणेकरून एक्झाममध्ये आले तर ते आपण बघू सॉल्व्ह करू शकतो. तर मुंबई गिरणी कामगार संघटना अठराशे नव्वद साली स्थापन केली ती लोखंडे यांनी. नंतर अहमदाबाद टेक्स्टाईल असोसिएशन एकोणावीसशे अठरा महात्मा गांधी यांनी स्थापन केली. मद्रास लेबर युनियन एकोणीसशे अठरा साली बी पी वाडिया यांनी स्थापन केली. नंतर AITUC All India Trade Union Congress ही एकोणीसशे वीस साली पहिले अध्यक्ष लाला लजपतराय. नंतर हिंदू मजदूर सभा ही स्थापन केली एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली एम एन रॉय यांनी. नंतर INTUC All Indian National Trade Union Congress ही एकोणावीसशे सत्तेचाळीस साली सरदार वल्लभभाई पटेल यांच्या अध्यक्षतेखाली. तसेच एक जुनी संस्था म्हणजे विचार केला तर अठराशे सत्तर साली कामगार मंडळ स्थापन केलं होतं ते शशिपाल बॅनर्जी यांनी. आणि हे एक लक्षात ठेवा, एकोणीसशे सात साली बॉम्बे पोस्टल युनियन ही संस्था स्थापन झाली होती. तसेच नागपूर टेक्स्टाईल नागपूर टेक्स्टाईल ही स्थापन केली होती ती रामभाऊ रुईकर यांनी. आणि एक लक्षात ठेवा अजून, बॉम्बे टेक्स्टाईल लेबर युनियन ही नाम जोशी यांनी स्थापन केली होती. आता पुढचा प्रश्न, होमरूल म्हणजे अ ब क ड चार प्रकारचे आन्सर दिले. तर इतिहासामध्ये लक्षात ठेवायचं मित्रांनो, शेवटच्या ऑप्शनकडे जास्त लक्ष द्यायचं की इथं आयोग चुकवण्याचा प्रयत्न असतो. मग आपण वाचताना जर वाचलं स्वशासनाचा प्रतिकार करणे तर हे होमरूल नसणारच, म्हणून आपलं ऑप्शन डायरेक्ट तीन येऊ शकतं. कारण आपल्या देशाचा कारभार प्राप्त करून घेणे, ब स्वराज्य प्राप्त करून घेणे, क इंग्रजांच्या लोकडातून मुक्त होणे, याला होमरूल म्हणतातच. तर असं लॉजिकली आपण अटेम्प्ट करू शकतो. तर होमरूल हा शब्द आयर्लंड या देशाकडनं घेतलेला आहे. तर होमरूल टिळक यांनी एप्रिल एकोणीसशे सोळा साली सुरू केलं, तर ते बेळगावपासून. तर ॲनी बेझंट यांनी सप्टेंबर एकोणावीसशे सोळा साली सुरुवात केली ती अड्यार येथून. तर ॲनी बेझंट यांचेच दोन वृत्तपत्र होते, याच्यातच त्यांनी होमरूलबद्दल बरीच माहिती दिली. ते कॉमनवेल आणि दुसरं होतं न्यू इंडिया. आणि होमरूल चळवळ ही महाराष्ट्रामध्ये पसरविण्याचे काम कोणी कोणी केलं तर ते अने होते. त्यांनी यवतमाळ येथे प्रसार करण्याचा प्रयत्न केला आणि खापर्डे त्यांनी अमरावतीमध्ये होमरूल चळवळचा प्रसार करण्यासाठी प्रयत्न केला. पुढचा प्रश्न, सव्वीस जुलै अठराशे शहात्तर रोजी सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी स्थापन केलेल्या इंडियन असोसिएशनचे पहिले सचिव कोण होते? तर मित्रांनो, पहिले सचिव हे आनंद मोहन बोस हे होते. आपण इंडियन असोसिएशनबद्दल माहिती बघूयात. इंडियन असोसिएशनची स्थापना आपली सव्वीस जुलै अठराशे शहात्तर साली झाली. त्याचे सचिव तर आनंद मोहन बोस. यांचं ध्येय होतं की अखिल भारतीय चळवळ उभी करण्यासाठी यांचं मेन ध्येय होतं. या इंडियन असोसिएशनमध्ये हिंदू आणि मुस्लिम यांचं ऐक्य हे होतं. तर ब्लंट ब्लंट ह्या इंडियन असोसिएशनबद्दल म्हणतात की ही परिषद म्हणजे राष्ट्रीय परिषदेच्या दृष्टीने टाकलेले पहिले पहिले पाऊल पहिले पाऊल. हे इंडियन असोसिएशन म्हणजे इंडियन लीगचेच रूपांतर, इंडियन लीग इंडियन लीगचेच रूपांतर हे इंडियन असोसिएशनमध्ये झाले होते. तर इतर संस्था पण बघूयात आपण कोणकोणत्या स्थापन झाल्या. तर सर्वात पहिली संस्था होती ती land holder land holder society, जी की अठराशे चौतीसमध्ये कलकत्ता येथे स्थापन केली होती. ती पहिली राजकीय संघटना होती जी स्थापन केली होती ती द्वारकानाथ टागोर यांनी. त्यानंतर बंगाल ब्रिटिश इंडिया सोसायटी ही स्थापन झाली होती अठराशे त्र्याऐंशीमध्ये. नंतर ब्रिटिश इंडिया असोसिएशन स्थापन झाली ती अठराशे एक्कावन्नमध्ये कलकत्ता येथे ती देवेंद्रनाथ टागोर यांनी स्थापन केली होती. नंतर मद्रास नेटिव्ह असोसिएशन ही स्थापन झाली अठराशे बावन्नमध्ये गुजलू चेट्टी यांनी ही स्थापन केली. नंतर बॉम्बे असोसिएशन ही स्थापन झाली अठराशे बावन्नमध्येच नव दादाभाई नौरोजी आणि जगन्नाथ शंकर शेठ यांनी. तर नौरोजी यांनी दादाभाई नौरोजी यांनीच अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये ज्ञानप्रसारक सभा ही स्थापन केली होती. अजून अठराशे पासष्टमध्ये लंडन इंडियन असोसिएशन ही स्थापन केली. नंतर अठराशे सहासष्टमध्ये ईस्ट इंडिया असोसिएशन ही दादाभाई नौरोजी यांनी स्थापन केली होती. म्हणजे दादाभाई नौरोजींच्या तीन संस्था, ह्या तीन चार संस्था लक्षात ठेवू शकता: बॉम्बे असोसिएशन, ज्ञानप्रसारक मंडळी, East India London Indian Association आणि ईस्ट इंडिया असोसिएशन या संस्था. आता पुढचा प्रश्न, खालीलपैकी नागपूरच्या कोणत्या राजाने आपल्या मृत्यूनंतरच्या वारसाची काहीच व्यवस्था न केल्याने कंपनी सरकारने त्याचे राज्य खालसा केले होते? मित्रांनो, असे क्वेश्चन आपल्याला स्टडी मटेरियलमध्ये नसतातच, म्हणून अशा क्वेश्चन्स जास्त डिटेल अभ्यास करणं आपल्या फायद्याचं पण नाही, कारण ते असे क्वेश्चन रिपीट होत नाहीत. तरी याचा आन्सर आहे राजा रघुजी तिसरा. ही आज्ञा असल्यामुळे बांकाबाई या राज्यकारभार बघायचे आणि यांनीच अठराशे बाकाबाई यांनीच अठराशे सत्तावन्नच्या उठावात इंग्रजांना पाठिंबा दिला होता. पुढचा प्रश्न, झाशीची राणी म्हणजे सर्व बंडखोरामधील एकमेव पुरुष होती हे विधान खालीलपैकी कोणी केले? तर मित्रांनो, आपण जर लॉजिक लावलं असतं की झाशीच्या राणींची लढाई कोणाबरोबर झाली होती, तर ती ह्यू रोज यांनीच हा त्या झाशीच्या राणीचा यांचा उठाव मोडून टाकला होता. तर आपण हे डायरेक्ट आन्सर देऊ शकलो असतो आणि आपण मार्क मिळवू शकलो असतो. त्याचा आन्सर आहे ह्यू रोज. तर रोज म्हणजेच गुलाब आणि झाशीच्या राणींना गुलाब आवडायचं हे लक्षात ठेवा. तर हे झाशीच्या राणी यांच्याबद्दल अजून कोणी कोणी काय काय उद्गार काढले? तर सावरकर सावरकर म्हणत की उठावातील अग्निकल्लोळाची शेवटची ज्वाला असे पण म्हटले होते झाशीच्या राणीबद्दल. आपण थोडंसं अठराशे सत्तावन्नच्या उठावाबद्दल माहिती बघूयात. अठराशे सत्तावन्नच्या उठावाचं प्रतीक होतं कमळ आणि चपाती. तर याचं नियोजन होणार होतं ते एकतीस मे अठराशे सत्तावन्न, म्हणजे ह्या तारखेला ते उठाव करणार होते. पण एकोणतीस मार्चलाच मंगल पांडे यांनी ह्युसनवर गोळ्या झाडल्या, म्हणून उठावाची सुरुवात तिथूनच सुरू झाली. तर कोणी कोणी कुठे कुठे उठाव केले हा प्रश्न नेहमी येतो. तर आपण बघूयात. दिल्ली दिल्लीला उठाव केला तो बहादूर शाह जफर आणि बख्त खान यांनी, तर तो मोडून काढला तो निकोल्सन आणि हडसन यांनी. नंतर लखनौ, तर बेगम हजरत महल यांनी उठाव केला, तर मोडून काढला त्यांनी हॅवलॉक, नील आणि कॅम्पबेल या अधिकाऱ्यांनी. कानपूर येथे उठाव केला तो नानासाहेब पेशवे, मदत टोपे यांनी केली, उठाव मोडून काढला त्यांनी कॅम्पबेल यांनी. जगदीशपूर म्हणजेच बिहारमध्ये कुंवर सिंग कुंवर सिंग यांनी उठाव केला, तर तो मोडून काढला टेलर यांनी. तर महाराष्ट्रातील ठिकाणांचे उठाव बघूयात कोणी कोणी काय कुठे कुठे केले. सातारा येथे रंगो बापूजी गुप्ते यांनी केला. कोल्हापूर येथे आता आपण बघितलं रामजी शिरसाट आणि चिमासाहेब जो जेकब यांनी मोडून काढला. तर खानदेशात खर्जा सिंग, दौलत सिंग ही तरबिल्लांनी केला आणि सातपुडा येथे शंकरशाह यांनी उठाव केला. नंतर इतर राज्यात तर कर्नाटकमध्ये छोटा सिंग यांनी उठाव केला आणि केरळमध्ये विजय कुंजी यांनी उठाव केला. तर या अठराशे सत्तावन्नच्या उठावाबद्दल काही इंग्रजांची मते होती. तर काळ्या गोऱ्यांचा संघर्ष, काळा आणि गोऱ्यांचा संघर्ष हे मत होते ते मिडले यांचे. नंतर रानटी आणि सभ्यतेचा संघर्ष हा होम्स यांचे मत होते. तर भारतातील फाटक यांचं म्हणणं होतं की शिपायांची भाऊवर्दी असे. तर डिझरायली डिझरायली म्हणत की हे हा राष्ट्रीय उठाव होता आणि नॉर्टन यांचे मत होते की हा नागरिकांचा विद्रोह होता. आणि रीस नावाचे रीस नावाचे अधिकारी म्हणत की हा ईसाई धर्माविरुद्ध हे उठाव होता. आता पुढचा प्रश्न, सत्तावीस जुलै अठराशे एकोणनव्वद रोजी लंडन येथे राष्ट्रीय काँग्रेसच्या ब्रिटिश इंडिया कमिटीच्या स्थापनेमध्ये खालीलपैकी कोणत्या व्यक्ती संबंधित होत्या? मित्रांनो, जर आपल्याला याचा डायरेक्ट आन्सर माहीत नव्हतं तर आपण नुसता विचार केला असता की खालीलपैकी कोणते कोणते व्यक्ती राष्ट्रीय काँग्रेस स्थापनेमध्ये सहभागी होते किंवा अध्यक्ष होते. तर आपण बघू शकतो वेडरबर्न हे अध्यक्ष होते, दादाभाई नौरोजी अध्यक्ष होते, तर सर ॲलन ह्यूम हे तर डायरेक्ट यांच्याच म्हणण्यानुसार हे राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती. तर आपण याच्यानुसार आन्सर देऊ शकलो असतो की ब, क आणि ड, ज्यात हे दोन व्यक्ती नव्हते, असं लॉजिक लावून पण देऊ शकलो असतो. तर आपण बाकीची माहिती बघूयात. ब्रिटिश इंडिया कमिटीबद्दल बघूयात. तर ब्रिटिश इंडिया कमिटी ही लंडनमध्ये स्थापन झाली. तिचे अध्यक्ष होते वेडरबर्न, तर सचिव होते डिग्बी. तर यांचं इंडिया वृत्तपत्र हे इंग्लंडमध्ये या ब्रिटिश इंडिया कमिटीतर्फे चालवलं जायचं इंडिया. तर त्याचे संपादक डिग्बी होते आणि नंतर ते कॉटन हे झाले. ब्रिटनमध्ये ब्रिटनमध्ये अन्यायाचे वास्तव उघडे करणे यासाठी कमिटी स्थापन झाली होती आणि मागण्या, भारतातील मागण्या ह्या ब्रिटिश संसदपर्यंत पोहोचवणे हा मुख्य उद्देश होता. तर राष्ट्रीय काँग्रेसबद्दल बघूयात. तर व्योमेशचंद्र बॅनर्जी हे राष्ट्रीय काँग्रेसचे काँग्रेसचे पहिले अध्यक्ष, जे की अठराशे पंच्याऐंशी साली मुंबई येथे सभा झाली. यात लॉर्ड रे हे होणार होते, पण त्यांच्या जागेवर इंग्रज सरकारने नाही म्हटल्यामुळे तर ते व्योमेशचंद्र बॅनर्जी झाले. तर त्यावेळेसच्या न्यूजमध्ये व्योमेशचंद्र बॅनर्जी यांना नवशिखांत इंग्रज हे म्हटले जायचे. याच पहिल्या परिषदेला इंग्रज कोण कोण हजर होते? तर ॲलन ह्यूम, कॉटन आणि वेडरबर्न हे इंग्रज उपस्थित होते. या राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेचे उद्दिष्ट होते ती राष्ट्रीय भावना आणि ऐक्य स्थापन करणे. या पहिल्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनासाठी मुस्लिम दोन हजार होते, ते सयानी आणि धरमसी हे दोन मुस्लिम व्यक्ती हजर होते. तर प्रश्न येतो की कोण कोण हजर होते वगैरे, तर तेव्हा लक्षात ठेवायचं की हजर कोण कोण नव्हते. तर पहिल्या अधिवेशनात टिळक नव्हते, जे पाचव्या अधिवेशनात हजर झाले होते. नंतर गवा जोशी हे पण पहिल्या अधिवेशनाला हजर नव्हते आणि सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे पण हजर नव्हते.
पहिल्या अधिवेशनासाठी एकूण बहात्तर प्रतिनिधी विविध राज्यातून आले होते, तर मुंबई प्रांतातूनच अडतीस प्रतिनिधी प्रतिनिधी होते. या पहिल्या राष्ट्रीय सभेचे यजमानपद बॉम्बे प्रेसिडेन्सी बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनकडे होते, पण हे पुण्यातील सार्वजनिक सभेकडे असणार होते. पण नेमके कॉलेजाचे साप आल्यामुळे ते पुण्याचं राष्ट्रीय सभेचं राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन हे मुंबईला घेण्यात आलं आणि ते ब्रिट आपल्या बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनकडे देण्यात आलं. तर दादाभाई नौरोजी हे अठराशे सॉरी अठराशे शहाऐंशीच्या दुसऱ्या अधिवेशनाचे अध्यक्ष झालेले होते. तर ते कलकत्ता येथे अधिवेशन सुद्धा झालेलं होतं आणि परत दुसऱ्यांदा अध्यक्ष झाले ते एकोणीसशे सहाच्या कलकत्ता अधिवेशनासाठीच दादाभाई नौरोजी अध्यक्ष दोन वेळा झाले होते. तर ह्याच एकोणीसशे सहाच्या अधिवेशनात जिना उपस्थित होते, जिना हे उपस्थित होते आणि इथे पहिल्यांदा वंदे मातरम गाण्यात आले. नंतर वेडरबर्न हे वेडरबर्न हे अठराशे एकोणनव्वदच्या पाचव्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष झालेले होते. याच पाचव्या अधिवेशनात दहा महिला उपस्थित होत्या पहिल्यांदाच. तर त्याच्यात महाराष्ट्रातील चार महिला होत्या. त्यात पंडिता रमाबाई, शेवंतीबाई त्रिंबक, शांताबाई निकंबे आणि काशीबाई कानिटकर या चार महिला या इथं उपस्थित होतात. ह्याच अधिवेशनासाठी फुले यांनी शेतकरी शेतकऱ्याचा पुतळा हा द्वारावरतीच लावला होता. याच अधिवेशनात टिळकसुद्धा उपस्थित होते आणि हे पहिलं अधिवेशन असं होतं की त्यात शेतकरी, कामगार आणि महिला या उपस्थित होतात. तर वेडरबर्न हे अठराशे एको अठराशे एकोणनव्वदच्या अधिवेशनात आणि नंतर एकोणावीसशे दहा या अधिवेशनातसुद्धा अध्यक्ष वेडरबर्नच होते, म्हणजे दोन वेळा अध्यक्ष होते. तर राष्ट्रीय काँग्रेसचे तिसरे अधिवेशन हे झाले होते अठराशे सत्त्याऐंशी साली मद्रास येथे आणि अध्यक्ष होते ते बदरुद्दीन तय्यबजी. आणि चौथे अधिवेशन झाले होते ते अठराशे अठ्ठ्याऐंशी साली जॉर्ज युल अलाहाबाद येथे जॉर्ज युल हे अधिवेश जॉर्ज युल हे अध्यक्ष होते. तर इंग्रजांनी ह्या चौथ्या अधिवेशनाला जागा मिळू नये म्हणून प्रयत्नसुद्धा केलेला होता. तर ह्यूम यांचा सुरक्षा झडप सिद्धांतानुसारच या राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना करण्यात आली होती. पण बिपिनचंद्र यांनी याला दंतकथा असे म्हटले होते, सुरक्षा झडप सिद्धांताला. हे होते कंबाईन पूर्व दोन हजार चोवीसच्या हिस्ट्रीचे दहा क्वेश्चन, ज्याचा आपण डिटेल Analysis केलेला आहे. जर हे Analysis आपल्याला आवडलं असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर नक्कीच करा. आणि पुढचा व्हिडिओज आपला येणार आहे ते दोन हजार तेवीसच्या हिस्ट्रीचं डिटेल Analysis, जे नक्कीच बघा. Thank you.